Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महानगरपालिका हद्दीतील मध्यवस्तीसह चोहोबाजूंच्या रस्त्यावरील अतिक्रमणे महानगरपालिकेच्या पथकांद्वारे हटविण्यास सुरुवात झाली असून दुसऱ्या दिवशीही शहरातील विविध ठिकाणी खेळ अतिक्रमण करण्यात आले. याला काही ठिकाणी विरोधही पत्करावा लागला, तर काहींनी स्वतःहून आपापले अतिक्रमण काढले. अतिक्रमण विभागामार्फत प्रभाग समितीनिहाय अतिक्रमणे काढण्यास सुरुवात केली. प्रभाग समिती अ चे सहाय्यक आयुक्त यांच्या नियंत्रणात जुना पेडगाव रोडवरील अतिक्रमण काढण्यात येऊन धार रोड परिसरात मार्किंग करण्यात आले. प्रभाग समिती ब चे सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे यांनी प्रभाग समिती कार्यालय परिसरातील अतिक्रमणे काढण्यास सुरुवात करून कडबी मंडी व कालाबावर परिसरातील अतिक्रमणे काढण्यात आली. प्रभाग समिती क च्या सहाय्यक आयुक्त प्रिया गोरखे यांच्या नियंत्रणात प्रभाग समिती क परिसरातील डॉक्टर आंबेडकर पुतळा परिसर, स्टेशन परिसर, बस स्टँड व धार रोड परिसरातील अतिक्रमणे काढण्यात आली. नागरिकांनीही वेळ घेत स्वतःची अतिक्रमणे काढून महापालिका प्रशासनास सहकार्य केले. या पथकामध्ये मुख्य स्वच्छता निरीक्षक करून गायकवाड, विकास रत्नपारखे, मेहराज अहमद, शाखा अभियंता राहुल धुतडे, दिनेश भंडे, रिजवान, कनिष्ठ अभियंता पवन देशमुख, पंकज देशमुख, संतोष लोंढे, विनय ठाकूर, स्वच्छता निरीक्षक कुणाल भारसाकळे, लक्ष्मण जोगदंड, श्रीकांत कुरा, अब्दुल शादाब, सौरभ जोगदंड, न्यायरत्न घुगे, मुकादम, स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते. आयुक्त धैर्यशील जाधव यांनी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने अतिक्रमणधारकांना स्वतःची अतिक्रमणे काढून घेण्याचे व महानगरपालिका प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, parbhani.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.